नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती आणि सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात सोपा, सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न, पहिल्या प्रकरणातला प्रश्न आहे, आलेख कसा काढायचा. मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेला कधी 3 मार्काला येतो, कधी 4 मार्काला येतो, परंतु आलेख काढायला प्रश्न येतो म्हणजे येतो. हातातले मार्क आहेत तर हा प्रश्न अजिबात सोडायचा नाहीये. तर आज आपण आलेख पद्धतीने कशा प्रकारे समीकरण सोडू शकतो यावर चर्चा करणार. यामध्ये दोन गणित बघणार आहोत. एक गणित जे आहे ते पुस्तकातलं आहे आणि दुसरं जे एक एक्झाम्पल आहे ते पुस्तकातलं नाहीये, पण बोर्डाच्या परीक्षेला येतं. बोर्डाच्या परीक्षेला आलेलाच एक प्रश्न आपण बघणार आहोत आलेखावर आधारित, आणि तो पुस्तकामध्ये नाहीये, परंतु त्या प्रकारचा प्रश्न आला होता आणि त्या प्रकारचा प्रश्न 100% परीक्षेला येतो. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. तुमच्या हातातले 3 ते 4 मार्क आहेत, 10 ते 12 मिनिटाची व्हिडिओ आहे, संपूर्ण बघा. हातातले मार्क आहेत ते फिक्स होतील. चला जाऊयात पटकन पुढं. तर बघा या ठिकाणी आलेख काढताना बघा पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. या ठिकाणी कुठे गेला बाबा, हा बघा आला. आलेख पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा. आता आलेख पद्धतीने जर मला समीकरण सोडवायचंय तर दोन मला समीकरण आहेत. तर कसं असतं माहितीये का, या दोन समीकरणांचे दोन आलेख काढायचे असतात. x अधिक y बरोबर 6चा आलेख म्हणजे त्याची एक अशा प्रकारे रेषा येईल, अशा प्रकारे आलेख. त्यानंतर x वजा y बरोबर 4चा असा दुसरा एखादा आलेख येईल आणि या दोन आलेखाच्या छेदनबिंदूचे निर्देशक म्हणजे आपलं उत्तर. मग आता हे दोन आलेख काढण्यासाठी मला 3 बिंदूंचे निर्देशक हवे असतात. मग त्यासाठी अशा प्रकारे सारणी आपल्याला पूर्ण करावी लागते. तर ही सारणी कशी पूर्ण करायची हे आपण बघूयात. अगोदर या दोन आलेखांच्या, या दोन समीकरणांच्या दोन सारण्या आपण पूर्ण करू आणि त्यानंतर मग आपण आलेख काढूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा, x अधिक y बरोबर 6चा आलेख काढण्यासाठी हा x असतो, y असतो आणि इथं असतो xy. तर x अधिक y बरोबर 6 हे आपलं समीकरण आहे. तर याला y च्या स्वरूपात लिहायचं म्हणजे काय, y ला एका बाजूला ठेवायचं आणि बाकी सगळ्यांना दुसऱ्या बाजूला बाय करायचं. Y ला म्हणायचं भावा तू इथंच थांब, 6 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, 6 पण आपल्या जाग्यावर, फक्त हा x अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा x झाले. ठीक आहे. मग या समीकरणाचा वापर करून आपल्याला ही सारणी पूर्ण करायची. कशी पूर्ण करायची बघा. पहिली गोष्ट, x च्या किमती घ्यायच्यात मनाने, मन की बात, तुमच्या मनाने घ्या. 1 घ्या, 2 घ्या, 3 घ्या, शक्यतो छोट्या छोट्या नंबर घ्या. आता x च्या किमती 1 2 3 घेतल्या. आता y च्या किमती आपल्याला काढायच्या असतात. Y च्या किमती मनाने घ्यायच्या नाही. x बरोबर 1 असताना y किती असू शकते, x ची किंमत 2 असताना y ची किंमत किती असू शकते, x बरोबर 3 असताना y काय असू शकतं, हे आपल्याला काढायचंय. मग या y च्या किमती काढण्यासाठी 1 2 3 या तिघांचा वापर करायचा आणि त्याचबरोबर या समीकरणाचा y बरोबर 6 वजा x या समीकरणाचा वापर करायचा. कसा बघा, x बरोबर जर 1 असेल तर y बरोबर आपल्याकडे असतं 6 वजा x. 6 वजा x, 6 वजा x ची किंमत किती? 1 आहे. मग 6 वजा 1 बरोबर 5, म्हणजे x बरोबर 1 असेल तर y बरोबर 5 येईल. त्याचप्रमाणे x बरोबर जर 2 असेल तर सेम विषय आहे, y बरोबर आपल्याकडे असतं 6 वजा x. मग 6 वजा आता x ची किंमत किती? 2 आहे, म्हणून लिहायचं 6 वजा 2, 6तून 2 गेले 4, म्हणजे x बरोबर 2 असताना y बरोबर 4 आहे. त्याचप्रमाणे x बरोबर 3 असेल तर y बरोबर 6 वजा x असतं आणि 6 वजा x ची किंमत 3 आहे, म्हणजे किती आलं? 3. x बरोबर 3 तर y बरोबर पण 3. तुमच्या लक्षात आलं असेल, x ची किंमत 1 असेल तर y ची किंमत 5 असते, x ची किंमत 2 असेल तर y ची किंमत 4 असते, x 3 असेल तर y 3 असतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडे 1 5 2 4 आणि 3 3 हे 3 बिंदूंचे निर्देशक मिळाले. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे 3 बिंदूंचे निर्देशक मिळाले एका आलेखासाठी. आता दुसरी जी सारणी आहे आपल्याकडे बघा, ही या सारणीचा आपण विचार, सॉरी दुसरी सारणी तयार करू. त्यासाठी x वजा y बरोबर 4 चा उपयोग करू. बघा x वजा y बरोबर 4, आपलं काम एक आहे, y ला एका बाजूला ठेवायचं. मग आपण काय करू, वजा y तिकडे गेला अधिक y, x आपल्या जागेवर 4 अधिक इकडे आले वजा, आणि वजा y पलीकडे गेला अधिक y. सोपा विषय झाला. x वजा 4 बरोबर y, याचाच अर्थ असा होतो y बरोबर x वजा 4. आता y बरोबर x वजा 4 या समीकरणाचा वापर करून सारणी पूर्ण करायची. इथं असतो x, इथं असतो y, इथं असतो x आणि y. आता x च्या किमती मनाने घ्या, 1 2 3 घ्या चालेल. मी 4 5 6 घेतो. चला यावेळेस 4 5 6 घ्या, घेतल्या मी. तुम्ही 1 2 3 घेतलं तरी चालू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही. मी या ठिकाणी 4 5 6 का घेतल्या, कारण x वजा 4 आहे, म्हणजे 4 वजा झाले पाहिजे. 4 किंवा 4 पेक्षा मोठी संख्या घेतली तर कॅल्क्युलेशनला जरा बरं पडेल म्हणून. मग x बरोबर 4 असताना y किती, x बरोबर 5 असताना y किती, x बरोबर 6 असताना y किती, हे आपल्याला काढावं लागणार आहे. बघा जर x बरोबर आपल्याकडे 4 आहे तर y बरोबर आपलं समीकरण काय बाबा, x वजा 4 आहे. x ची किंमत किती बाबा, 4 आहे. मग 4 वजा 4 बरोबर 0, x 4 असेल तर y 0. x बरोबर 5 असेल, x ची किंमत 5 असेल तर y बरोबर काय बाबा, x वजा 4 असतं. x ची किंमत मला आता घ्यायचे 5, मग या ठिकाणी लिहिणार 5 वजा 4 बरोबर 1. त्याचबरोबर x बरोबर 6 असेल तर y ची किंमत किती, y बरोबर x वजा 4 असतं, x ची किंमत आता 6 आहे, मग या ठिकाणी लिहायचं 6 वजा 4 बरोबर 2. म्हणजे या ठिकाणी काय आलं आपल्याला, x बरोबर जर का 4 असेल तर y बरोबर मला 0 मिळतो, x बरोबर 5 असेल तर y बरोबर मला 1 मिळतं, x बरोबर 6 असेल तर y बरोबर मला 2 मिळतं. मग अशा प्रकारे 4 0 5 1 आणि 6 2 हे मला तीन वेगवेगळ्या बिंदूंचे निर्देशक मिळाले, बरोबर. आता या ठिकाणी बघा x वजा x अधिक y बरोबर 6 साठी ही सारणी आपण बनवली, ज्याच्यामध्ये 1 2 3 बिंदूंचे निर्देशक मिळाले आणि x वजा y बरोबर 4 चा आलेख काढण्यासाठी ही सारणी पूर्ण केली, ज्याच्यामध्ये 1 2 3 निर्देशक मिळाले. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्या. आता आपण काय करू, यांचे आलेख काढूयात. या सारण्यांमध्ये जे आपल्याला निर्देशक मिळालेले आहेत त्यांना घेऊन आपण आलेख काढू. तर चला आता आलेख काढूयात. आता आलेख काढण्यासाठी बघा या ठिकाणी मी पुढे या सारणीमधल्या ज्या काही किमती आहेत त्या इथे मी लिहून ठेवलेल्या आहेत बघा. आता आपण आलेख काढूयात. चला पहिला आलेख कोणाचा काढायचा? पहिला आलेख x अधिक y बरोबर 6 चा काढू. याचे बघा काय निर्देशक आहेत. पहिला निर्देशक 1 5 आहे, म्हणजे x हा आडवा x अक्ष असतो, उभा y अक्ष असतो, एवढं लक्षात घ्या. या आडव्या x अक्षावरती काय 1 5 म्हणजे x चा 1 आणि y चा 5. पहिला निर्देशक कधी पण x चा असतो, दुसरा y चा असतो, म्हणजे इथं लिहायचं 1 आणि 5. त्याच्यानंतर काय बाबा 2 आणि 4, x चा 2 इथं, y चा 4 इथं, 2 आणि 4 तुमचा इथे येईल, इथं लिहायचं 2 आणि 4. तिसरा निर्देशक 3 आणि 3, म्हणजे x चा 3 आहे, y चा 3, 3 आणि 3 इथे, 3 3. आता या तीन बिंदूंमधून जाणारी जी काही रेषा असेल हा आपला असणार आहे आलेख. तर अशा प्रकारे मी हा आलेख काढला. हा जो आलेख आहे x अधिक y बरोबर 6 चा आलेख. तर अशा प्रकारे हा एक आलेख झाला. आता आपण दुसरा आलेख काढू, कोणाचा? x वजा y बरोबर 4. ही सारणी होती, हे निर्देशक होते. पहिला बिंदू 4 0 म्हणजे x चा 4 आहे आणि y चा 0 आहे इथे, मग तो बिंदू इथे x अक्षावर येईल 4 0, 4 आणि 0. त्याच्यानंतर पुढचा काय बाबा 5 आणि 1, x चा 5 y चा 1, x चा 5 असा इथे आणि y चा 1 इथे, म्हणजे इथे तुमच्याकडे हा बिंदू मिळेल 5 आणि 1 झालं. त्याच्यानंतर आपल्याकडे तिसरा आहे 6 आणि 2, x चा 6 आणि y चा 2 इथे 6 आणि 2 इथे बिंदू आपल्याला मिळेल. इथं वाटलंच तर लिहा 6 आणि 2. ठीक आहे. आता या तीन बिंदूंमधून जाणारी अशी एक रेषा आपण या ठिकाणी काढू. ही रेषा म्हणजे आपला आलेख झाला. कोणाचा आलेख झाला? x वजा y बरोबर 4 चा, आणि इथं लिहायचं x वजा y बरोबर 4. अशा प्रकारे हे दोन आलेख झाले. आता माझं उत्तर म्हणजे काय बाबा? माझं उत्तर म्हणजे काय, तर या दोघांचा जो छेदन बिंदू आहे बघा, इथं छेदन बिंदू आहे, याचे निर्देशक काय बाबा? त्याचे निर्देशक म्हणजे माझं उत्तर एक्स वाय बरोबर. इथं एक्स चा निर्देशक काय बाबा? 5 आहे, मग इथं लिहायचा 5, आणि वाय चा निर्देशक काय बाबा? 1 आहे, मग इथं लिहायचा 1. बघा 5 आणि 1 हे माझं उत्तर आहे, म्हणजे एक्स बरोबर मला मिळालेलं आहे 5 आणि वाय बरोबर मला मिळालं 1, असा याचा अर्थ होता. हे काय लिहू नका, फक्त एवढंच लिहा नंतर 5 1. बघा एक्स अधिक वाय बरोबर 6 म्हणजे 5 अधिक 1 बरोबर 6, एक्स वजा वाय बरोबर 4 म्हणजे 5 वजा 1 बरोबर 4. तर अशा प्रकारे हा आलेख आपण काढू शकतो. मी थोडासा बाजूला झालेलो आहे, सर्वांना दिसतंय व्यवस्थित, स्क्रीनशॉट त्याचा तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात. बघा पुढचा एक इम्पॉर्टंट एक्झाम आहे, हे एक बेसिक एक्झाम एक एक्झाम्पल झालं. पुढचं एक्झाम्पल महत्वाचं आहे कारण ते परीक्षेला येऊन गेलं होतं. पण हे पुढचं एक्झाम्पल बघण्याच्या अगोदर बघा, पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर पुढचा प्रश्न तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसेल. हा प्रश्न आणि या प्रकारचा प्रश्न 3 ते 4 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे. तर हा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. बघा, ज्या मुलांचं इंग्लिश आणि गणित विषय अवघड जातो, ज्यांना गणितामध्ये खूप कमी मार्क मिळतात, तर यासाठी मित्रांनो आपण आपल्या ऍपवरती स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. या ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही हा ऍप जो आहे तो परचेस करू शकताय. तर या ऍपवरती काय आहे, तर या ऍपवर आपण गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट गणितांवर व्हिडिओ बनवले. प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर आपण चर्चा केलेली आहे. आणि आता 2026च्या बोर्डाच्या परीक्षेसाठी नेमकी कुठली गणितं येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा केली. आणि त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार संध्याकाळी आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सराव संच बघत असतो. तर हे लाईव्ह लेक्चर, ऑनलाईन क्लास आणि इम्पॉर्टंट जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकताय आपल्या ॲपवर जाऊन. तर याची किंमत किती, खूप कमी आहे. म्हणजे महिन्याची याची जी फी आहे या ॲपची, आपल्या मोबाईलचा रिचार्ज आहे त्याच्यापेक्षा कमी आहे. कारण ॲपची फी फक्त 49 रुपये आहे. म्हणजे 49 रुपयामध्ये तुम्ही हा ॲप परचेस करू शकताय. म्हणजे मोबाईलचा रिचार्ज पण आजकाल 49 रुपयाला मिळत नाही, पण तुम्ही 49 रुपयाला हा ॲप जो आहे तो परचेस करू शकताय. ओके, तर मित्रांनो तुम्ही आपल्या ॲप म्हणजे तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi हा ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये जो कोर्स आहे इयत्ता दहावी गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा, तर तो परचेस करा आणि लाईव्ह लेक्चर अटेंड करा फक्त 49 रुपयामध्ये. तर चला आता पटकन आपण जाऊयात पुढं. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूयात. आता या प्रश्नात काय आहे, हा थोडा वेगळा प्रश्न आहे. बोर्डाच्या परीक्षेला 2-3 वेळा येऊन गेलाय, फक्त इथं समीकरण बदललंय पण प्रश्न तोच राहिलेला आहे. काय आहे, x अधिक 2y बरोबर 4 या समीकरणाचा आलेख काढा. म्हणजे हे जे समीकरण आहे त्याचा एक आलेख काढायचा आहे. तर याचा आलेख काढल्यानंतर ही रेषा x आणि y अक्षाला छेदल्यामुळे, आता समजा या रेषेचा समजा आपण आलेख काढला, कसाही काढला, समजा असा एखादा आलेख काढला तर ती x अक्षाला आणि y अक्षाला कुठेतरी छेदणार आहे. मग ही छेदल्यानंतर इथे एक त्रिकोण तयार झाला अशा प्रकारे. बघा हा एक त्रिकोण तयार झालाय. तर या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला. तर पहिला मला आलेख काढावा लागेल आणि मग ते त्रिकोणाचं क्षेत्रफळ वगैरे. आता आलेख काढण्यासाठी x अधिक y बरोबर 4 चा आलेख आहे. बघा x अधिक 2y बरोबर 4. आता आपण इथं काय करू शकतो, मी काय म्हटलं y ला एका बाजूला घ्या, बाकी सगळ्यांना पलीकडे ठेवा. पण इथं 2y आहे, मग आपण जरा सोपं करू, x ला एका बाजूला ठेवू आणि y ला पलीकडे ठेवू. आपण काय करू, x ला इथं ठेवू, 4 पण आपल्या जागेवर ठेवू, 2y अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा. आता मला x ची किंमत शोधावी लागेल.
एक्स एक्स एका बाजूला आहे ना, म्हणजे एक्स ची किंमत शोधावी लागेल. मग त्यासाठी वायच्या किमती आता मनाने घ्यायच्या. इथं एक्स वाय आणि एक्स वाय ना, वायच्या किमती मनाने घेऊ. 1 2 3 घ्या, 4 5 6 घ्या, कुठल्याही घ्या, वायच्या किमती मनाने घ्या. वायच्या किमती मनाने घेतल्यावर आता एक्सच्या किमती काढू. वाय बरोबर 1 तर एक्स किती, वाय बरोबर 2 असेल तर एक्स ची किंमत किती, वाय बरोबर 3 असेल तर एक्स ची किंमत किती असेल ते आपण काढूयात. चला, वाय बरोबर 1 असेल तर एक्स बरोबर आपल्याकडे काय असणार आहे, एक्स बरोबर 4 वजा 2 वाय, 4 वजा 2 वाय. आता मी डायरेक्ट लिहितो, 4 वजा 2 गुणिले वाय ची किंमत किती बाबा, 1 आहे, बरोबर. 4 वजा 2 1 2 आणि 4तून 2 गेले 2. डायरेक्ट का लिहिलं, कारण जागा कमी पडली असते. त्याचप्रमाणे वाय बरोबर जर 2 असेल, बघा वाय बरोबर एक्स तर एक बरोबर, वाय बरोबर 1 तर एक्स बरोबर 2, वाय बरोबर 2 असेल तर एक्स बरोबर किती बाबा, तर आपल्याकडं एक्स बरोबर काय येतं 4 वजा 2 वाय, 4 वजा 2 गुणिले वाय ची किंमत किती आहे 2, बरोबर. 4 वजा बे दुने 4, 4तून 4 गेले 0. आता वाय बरोबर जर 3 असेल तर आपल्याकडे एक्स बरोबर किती बाबा, 4 वजा 2 वाय असतं. मग 4 वजा 2 गुणिले वाय ची किंमत किती बाबा 3, मग 4 वजा बेत्रिक 6, 4 वजा 6 किती वजा 2. म्हणजे एकंदरीत एक्स बरोबर आपल्याकडे जर का 1 असेल तर वाय बरोबर 2 मिळेल, सॉरी वाय बरोबर जर 1 असेल तर एक्स बरोबर मला मिळतंय 2, वाय बरोबर 2 असेल तर एक्स बरोबर 0 आणि वाय बरोबर 3 असेल तर एक्स बरोबर मला मिळते वजा 2. म्हणजे काय मिळाले निर्देशक 2 1, त्याच्यानंतर 0 आणि 2 मिळाला निर्देशक आणि त्याच्यानंतर वजा 2 आणि 3. ओके, आता आपण एक काम करू, या बिंदूंमधून जाणारा आलेख आपण या ठिकाणी काढू. ओके, पहिला निर्देशक 2 1 आहे, म्हणजे x चा 2 आहे आणि y चा 1 आहे, 2 1 म्हणजे इथं लिहा 2 आणि 1. पुढचा आहे 0 आणि 2, म्हणजे x चा 0 इथे आणि y चा 2 इथे, 0 आणि 2 म्हणजे 0 आणि 2. आणि त्याच्यानंतर वजा 2 आणि 3, x चा वजा 2 आहे आणि y चा 3 आहे, इथे x चा वजा 2 आणि y चा 3, इथे लिहा वजा 2 आणि 3, वाटलंच तर इथे लिहा वजा 2 3. आता या तिघांमधून जाणारी जी एक रेषा असेल अशा प्रकारे, ही रेषा आपण या ठिकाणी काढली. आता ही रेषा म्हणजे कोणाचा आलेख आहे, x अधिक 2y बरोबर 4 चा आलेख. हा आलेख झाला. आता मला काय सांगितलंय की या ठिकाणी हा आलेख काढल्यानंतर जो त्रिकोण तयार झालाय, बघा इथे हा एक त्रिकोण तयार झाला, काटकोन त्रिकोण अशा प्रकारे इथे तयार झालाय. तर या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ मला काढायचं. ओके, या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ, तर याचं क्षेत्रफळ कसं काढणार आपण बघा, अशा काही रेषा बिषा नका मारू, मग मी तिथं लिहायचं म्हणजे आलेख कागदावरती नका, आलेख कागदाच्या बाजूला कुठेतरी लिहा की त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बघा या ठिकाणी मी लिहितो एरिया ऑफ त्रिकोण, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, बरोबर, हे आपलं सूत्र असतं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ. मग आता 1/2 गुणिले, लाल पेन घेतो जरा व्यवस्थित दिसेल, 1/2 गुणिले पाया किती आहे बघा, 1 2 3 4, पाया किती 4 आहे, आणि गुणिले उंची किती 1 आणि 2 आहे. बघा आता या ठिकाणी काय काय कट होईल बघा, हे 2 आणि हे 2 कट झाले म्हणजे माझ्याकडे उत्तर किती आलं 4, 4 चौरस एकक, 4 चौरस एकक असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो हे आपलं उत्तर येईल. आणि हा प्रश्न 3 मार्काला विचारला गेला होता, कधी कधी 4 मार्काला विचारला जाऊ शकतो, पण अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवायचंय, अशा प्रकारे आपल्याला आलेख काढायचा आहे. तर मित्रांनो आलेख कसा काढायचा हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि ही व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि हो, जाता जाता महत्वाची गोष्ट मगाशी सांगितली होती, परत सांगतो, आपला एक ॲप आहे Creative Math Marathi. ॲपवर आपल्या आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर असतात आणि ॲपवर एकदम जबरदस्त असा कोर्स तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर हा कोर्स तुम्ही फक्त 49 रुपयामध्ये परचेस करू शकताय. आपला ॲप डाउनलोड नसेल केला तर पटकन ॲप डाउनलोड करा आणि हा जो कोर्स तुमच्यासाठी स्पेशल बनवलाय तो परचेस करा. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.